डोणगावमध्ये मध्यरात्री अग्नितांडव, नऊ दुकाने जळून खाक, सुमारे लाखोचे नुकसान. मध्यरात्री लागलेल्या आगीमध्ये भा आठवडी बाजारामधील भाजी मंडीचे दुकाने जळून खाक झाली असून तसेच कटलेरी व स्टेशनरीचे दुकान जळून खाक झाली आहे. यामध्ये लाखोचे नुकसान झाले आहे.
ही आग कधी लागली ही आग?
या आग ला मध्यरात्री अं, अडीच ते अडीच ते तीनच्या टायमाला लागलेली आहे.
हां हां.
कोणं लावली अ- अज्ञात का अजून कळलं नाही. अ, त्याच्यानंतर अ, अम, पांडेबुवा तहसीलदार येऊन, तहसीलदार साहेब येऊन अ, अहवाल तयार केलेले आहे.
हं.
अ, पाठपुरावा केलेला आहे त्यानं.
तर हे एकंदरीत किती दुकान जळाले पूर्ण?
एकूण नऊ दुकानं जळाले.
अच्छा.
अ, सुमारे एकवीस ते पंचवीस लाख रुपयाची नुकसान आहे सर्व लोकांची.
अच्छा.
याच्यामध्ये भाजीपाले आहे, फ्लॉवर आहे, आर्टिफिशियल फ्लॉवर आहे, कटलरी आहे, जनरल स्टोअर आहे, सर्व आहे. अं, सर्व लोक ते गरीब आहे, मजुरावर काम करणारे, हातमजुरावर.
हं, हं.
हीच आमची मागणी आहे की सरकारनं याची थोडीफार मदत तरी मिळाली पाहिजे, इज्जत या या लोकायला, गरीब लोकायला.